राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचा प्रभाग क्रमांक 11 मध्ये दौरा झालेला आहे. संकल्पनगर जो की 50 फूट जो रोड येतो आणि गटरचा प्रश्न या मंडळींनी उपस्थित केला मंत्री मुश्रीफांच्या समोर. प्रभाग क्रमांक 11 मधील आणि संकल्प नगर मधील हे नागरिक आहेत आपल्यासोबत. नेमकं काय प्रॉब्लेम आहे, काय त्यांनी मागणी केलेली आणि मंत्री मुश्रीफांनी काय आश्वासन दिले पाहू. मंत्री मुश्रीफ दौऱ्यावर आले असताना तुम्ही हा 50 फूट रस्त्याचा प्रश्न उपस्थित केलाय, गटारीचा प्रश्न उपस्थित केलाय, याशिवाय प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न देखील उपस्थित केलाय आणि काय मागणी केलाय आणि काय सांगितलंय मंत्री मुश्रीफांनी, काय आश्वासन दिले तुम्हाला?
मुश्रीफ साहेबांनी, राज्याच्या मंत्र्यांनी आज आम्हाला सगळ्यांच्या संकल्पनगरवासियांना असं आश्वासन केलं की जो 50 फुटात रस्तामध्ये अर्धवट गटर राहिलेली आहे, अर्धवट झालेली आहे, ती पूर्ण करून देतो, रस्त्याचं काम पूर्ण करून देतो. त्याचबरोबर प्रॉपर्टी कार्डाचा जो हिशोब आहे तो सगळ्यांनी मिळून एकत्र या आणि आपण तो मार्गी लावूया असं आम्हाला आश्वासन दिलं.
साहेब आज आमच्या प्रभाग क्रमांक 11च्या भेटीला आले होते. ज्यावेळेला आले त्यावेळेला आमच्या ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या आम्ही सगळ्या मांडल्या आणि त्या समस्यावर त्यांनी असं सांगितलं की जे तुमचे गटारे असतील, रस्ते असतील, पाण्याचं असेल, विजेचं असेल, हे सगळं मी माझ्या फंडातून, जर फंड कमी पडत असेल तर माझ्या फंड मी फंड देतो आणि तो पूर्ण करून देतो, असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यानंतर त्यांनी लगेच सीओना फोन लावला की हा काय प्रॉब्लेम आहे, इथं अर्धी गटारी का आहेत, काय प्रॉब्लेम आहे रस्ते अजून, तर त्यांनी सांगितलं की मी ती पूर्ण करून घेतो म्हणून, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
काय वाटते प्रभाग आता या 11 मध्ये आणि आता मंत्री मुश्रीफांनी तुम्हाला अशा पद्धतीने आश्वासित केलेला आहे, काय विश्वास वाटतो आणि पॅनेलच्या बाबतीत किंवा
आम्हाला आशा आहे की मुश्रीफ साहेब हे आमच्या प्रभागातली कामं करतील आणि आम्हाला चांगल्या जे मागं कामं केलेली आहेत त्याच्या इथून पुढेही कामं करतील आणि आमचा आशावाद वाढलेला आहे.
MRTP act 31 कलमानुसार जो काही उक्त आराखडा, प्रारूप आराखडा मंजूर होऊन येत आहे, त्या मंजूर होऊन येणाऱ्या प्रारूप आराखड्यामध्ये जे काय अभिलेख दुरुस्तीचे काम आहे ते काम अभिलेख दुरुस्तीचे 31/7 नुसार आम्ही काय आहे ते दुरुस्तीचे बदल करून आम्ही प्रशासनाला कळवू असं आम्हाला मुश्रीफ साहेबांनी ग्वाही दिलेली आहे.
मी इथल्या सर्व मतदारांना आवाहन करू इच्छिते की फसव्या आणि खोट्या भूलथापांना बळी पडू नये. लोकांनी जिथं विकास तिथंच हात दिला पाहिजे, एवढेच मी सांगते.
काय सांगाल, मुश्रीफ साहेबांच्याकडे प्रभाग 11 साठी 10 कोटीची मागणी केली, मुश्रीफ साहेब बोलले 20 कोटी देतो, काय नेमकं प्रॉब्लेम्स आहेत आणि 10 कोटी 20 कोटीचा विषय काय?
प्रभाग क्रमांक 11 मध्ये मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून विकासाची गंगा तिथं मी निश्चित 20 कोटीचं मला आश्वासन दिलेलं आहे साहेबांनी आणि ते मी पूर्ण करून घेणार.
10 कोटीची मागणी केली असता मुश्रीफ साहेबांनी सांगितलेले की 10 कोटीच्या ऐवजी 20 कोटी देतो, पण या प्रभागातील या उमेदवारांना विजयी करा. काय सांगाल, रस्ता प्रलंबित आहे, तुम्ही आंदोलन केला होता आणि पुन्हा रस्ता हा चालू झालेला होता आणि आता परत मुश्रीफ दौऱ्यावर आल्यानंतर नागरिकांची परत तिथे मुश्रीफ साहेबांच्याकडे तुमच्या तक्रार होते, सीओशी संपर्क साधला जातोय.
खरं तर ह्या रस्त्याचं जे टेंडर निघलं ते मुश्रीफ साहेबांनी मला वाटतं 1.5 1.5 कोटीचं टेंडर काढलं आणि हे टेंडर कमी बिलोमध्ये जनता दलाने भरलं. कमी बिलोमध्ये भरल्यानंतर ज्यावेळेला हे काम थांबलं गेलं त्याच्यानंतर आम्ही इथल्या नागरिकांनी,
जनता दलाने म्हणजे की जनता दलाचे कार्यकर्ते,
जनता दलाच्या कार्यकर्त्यांनी, कंत्राटदारांनी, तर त्या ज्यावेळेला हा रस्ता थांबला त्यावेळेला आम्ही इथल्या नागरिकांनी आंदोलन करून हा रस्ता सुरू करून घेतला. पण ज्यावेळेला हा रस्ता सुरू करून घेत असताना जी गटर होती ती 200 मीटरची होती आणि करून घेताना ज्या ज्या अडचणी येतील त्या त्यावेळेला आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी उभं राहिलो. जसं इलेक्शन लागलं तसं त्यांनी ह्याच्यावर काम करायचं बंद करून टाकलं की आम्हाला निधी कमी आहे, आम्ही काय करू, किंवा आम्हाला इथंच सांगितलं आहे. पण ज्यावेळेला लोकांनी परत एकदा याच्यावर आंदोलन घेतलं की आम्ही इथं बहिष्कार घालणार, त्यावेळेला आदरणीय मुश्रीफ साहेबांच्याकडे आम्ही तक्रार केली की हा असा असा विषय या नागरिकांचा आणि त्यांची भेट घेण्याचं आज ठरवलं. आणि आज मुश्रीफ साहेब स्वतःहून आज या ठिकाणी नागरिकांना भेटायला आले. भेटायला आल्यानंतर मुश्रीफ साहेबांना ही सगळी माहिती घेतली. मग त्यावेळेला इथल्या नागरिकांनी सांगितल्यानंतर मुश्रीफ साहेबांनी सांगितलं की जे आहे जेवढे पैसे लागतील तिथे या गटरीसाठी लावतो आणि काम सुरू करायला सांगतो असं सांगितलं. आणि सीओला डायरेक्ट फोन लावून सीओ साहेबांशी बोलून काम करण्यास सुरुवात करण्याचं सांगितलेलं आहे. आणि उर्वरित जी गटर राहणार आहे त्याचे पैसे तात्काळ आपण फंडातून लावून देऊन त्यांच्या गटरीचं काम पूर्ण करून देतो असं सांगितलेलं आहे. राहिलेली प्रॉपर्टी कार्डचा विषय जो हद्दवाढीतला आहे तो प्रॉपर्टी कार्डचा विषयसुद्धा सर्वत्र एकत्र बसून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये हा सुद्धा विषय 100% संपवून घेणार असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. हद्दवाढी असल्यामुळे इथे या ठिकाणी गटरी किंवा रस्ते झालेले नाहीत, ओपन स्पेस पडलेले आहेत. त्याच्या कामासाठी आम्ही मुश्रीफ साहेबांच्याकडे पैसे मागितल्यानंतर त्यांनी एका वाक्यात सांगितलं की आम्ही तुला किती पैसे लागणार, तर साहेबांनी सांगितलं 20 कोटी रुपये तुम्हाला या वार्डासाठी दिले जातील असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं. आणि हे आश्वासन साहेब पाळणार हे गडहिंग्लजकरांना माहिती आहे. त्यामुळं 11 नंबरचा प्रभाग जेवढा आता विकसित होण्यास सुरुवात होईल
संबंधित ठेकेदारामुळे हा रस्ता प्रलंबित राहिला आहे असं म्हणायचं आहे तुम्हाला?
100%. त्यांना आम्ही ज्या ज्या वेळेला अडचणी आल्या त्या त्यावेळेला आम्ही या ठिकाणी उभा राहिलो, त्यांना मदतही केली. पण आता काय कुठून इलेक्शन लागल्यानंतर पेव फुटलं काय समजेना. पण निश्चित त्यांनी त्यांच्या बिलोमध्ये जेवढं भरलेलं आहे त्यांनी काम पूर्ण करावं. जेवढं अर्धवट राहील ते पूर्ण काम करून घेण्याची जबाबदारी आमची असेल आणि मुश्रीफ साहेब ते करतील.
जनता दलाच्या त्या कंत्राटदारांनी जे काही कमी बिलोनं हे टेंडर भरण्यात आलेलं होतं त्यामुळे हा रस्ता प्रलंबित राहिलेला आहे किंवा तो काम करण्यामध्ये कामचुकारपणा होत आहे आणि त्याचीच तक्रार येथे नागरिकांनी मांडली आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा त्या पद्धतीने त्यांना सांगितलेलं आहे. तर हा रस्ता पूर्ण करून देण्याची ग्वाही ही नागेश चौगुले असतील, उदयदादा परीट असतील किंवा चौगुले वहिनींनी केलेली आहे. याशिवाय प्रॉपर्टी कार्डचं काम असेल किंवा इतर जे कामं आहेत यासाठी 10 कोटीची मागणी मुश्रीफ साहेबांच्याकडे केलेली आहे आणि सर्वांगीण विकास करायचा संकल्प आज या मुश्रीफांच्या दौऱ्यानंतर उदयदादा परीट असतील किंवा चौगुले मॅडम असतील यांनी केलेला आहे. gadhinglaj live today marathi, Nitin More.